नमस्कार. आपण एका अशा काळात डोकावणार आहोत जेव्हा मुघल साम्राज्याचा दबदबा म्हणजे काय तो अगदी शिगेला पोहोचला होता.
हो, खरंय. सगळीकडे एक प्रकारची भीती होती. राजे, नवाब, मोठे मोठे सरदार सगळे दिल्लीच्या तख्तापुढे मान झुकवत होते.
अगदी. म्हणजे दरबारात साधं बोलायलाही लोकांचा धीर होत नसे. अशा वेळेस महाराष्ट्रातून एक राजा येतो. आज आपण दरबारातील सिंहगर्जना, शिवरायांचा स्वाभिमान यावर आधारित काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. आपलं उद्दिष्ट काय, तर त्या एका ऐतिहासिक क्षणामागचं धैर्य आणि स्वाभिमान समजून घेणं.
हो.
विचार करा फक्त. सिंहाच्या चालीने, एकदम ताट छातीने आणि डोळ्यात जणू अंगार घेऊन शिवाजी महाराज औरंगजेबाच्या त्या खच्चून भरलेल्या दरबारात येतात.
हां.
आणि सगळ्यांना काय वाटलं असेल, हेच की हा राजा पण आता इतरांसारखा आ, झुकणार.
हम्म आणि इथंच इथंच खरी गोष्ट सुरू होते. म्हणजे हे समजून घ्यायला हवं की त्या काळात बादशाह पुढे न झुकणं म्हणजे सरळ सरळ मृत्यूला आमंत्रण.
बरोबर.
सगळ्यांना वाटत होतं की महाराज पण इतरांसारखेच वागतील, नाही का? परिस्थिती बघून नमते घेतील. पण हा स्रोत आपल्याला आठवण करून देतो काय तर त्यांना काय ठाऊक, शिवरायांना साष्टांग नव्हे, स्वराज्य कसं साजरं करायचंय तेच माहीत होतं.
वा, म्हणजे हा फक्त राजकीय विरोध नव्हता तर.
नाही, अजिबात नाही. हा मूल्यांचा संघर्ष होता, तत्वांचा प्रश्न होता.
आणि मग तो क्षण येतो, महाराजांनी मान झुकवायला नकार दिला. त्यांची नजर थेट औरंगजेबाच्या डोळ्यात.
हो, आणि ती नजर.
आणि स्रोतात म्हटल्याप्रमाणे तिथं न वाजलेली शस्त्र, तरीही घडलेला सगळ्यात मोठा धमाका. काय जबरदस्त कल्पना आहे ही.
अगदी. हा धमाका म्हणजे काय, तर औरंगजेबाची जी अमर्याद सत्ता होती, जिंकली अदब होती दरबारातली, त्याला दिलेलं आव्हान होतं ते.
थेट आव्हान.
हो, हे फक्त धैर्य नव्हतं, तर हा आत्मसन्मानाचा आवाज होता. या एका कृतीने महाराजांनी काय सिद्ध केलं की खरा राजा फक्त गादीवर बसणारा नसतो, तर आपला आत्मसन्मान, आपली तत्व जगासमोर उभी करणारा असतो.
हम्म.
ही घटना म्हणजे एका व्यक्तीचं धैर्य नाही, तर एका तत्वाचा विजय होता, स्वाभिमानाचा.
आणि त्याचा परिणाम औरंगजेबावर, त्या दरबारावर.
निश्चितच. त्या घटनेने सम्राटाच्या सत्तेवर सुद्धा एक वेगळीच छाप सोडली असं म्हटलंय. म्हणजे त्याच्या त्या सर्वशक्तिमान प्रतिमेला कुठेतरी तडा गेला.
अच्छा.
हो, एक मनोवैज्ञानिक धक्का होता तो. केवळ दरबारीच नाही, तर स्वतः औरंगजेबालाही त्याच्या सत्तेच्या मर्यादांची जाणीव झाली असेल क्षणभर.
खरंय. तर त्या भरलेल्या दरबारात जिथे भीती आणि अधीनता याच गोष्टी अपेक्षित होत्या, तिथे शिवाजी महाराजांनी स्वाभिमानाची एक अशी मिसाल कायम केली जी विसरता येणार नाही.
अगदी. त्यांनी दाखवून दिलं की आत्मसन्मान ही कोणत्याही सत्तेपेक्षा मोठी शक्ती आहे.
बरोबर. हा केवळ राजकीय नाही, तर नैतिक आणि मानसिक विजय होता.
आणि जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे, नाही का?
कोणता?
की त्या एका क्षणाचा, त्या न झुकण्याचा दरबारातील लोकांवर, अगदी औरंगजेबावर सुद्धा फक्त तात्कालिक नाही तर दीर्घकालीन परिणाम काय झाला असेल?
हम्म. हम्म. म्हणजे मानसिक पातळीवर.
हो, मानसिक, राजकीय धोरणांवर.
हां.
त्या एका कृतीने इतिहासाच्या प्रवाहाला नकळत का होईना कोणती नवी दिशा दिली असेल, हा प्रश्न उरतोच.